शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे संविधान लेखक महामहिम डॉक्टर आंबेडकर यांनी म्हटले असता मेळघाटवासियांनी या उक्तीची प्रचिती नेमकी संविधान दिवसाला अचलपूर तालुक्यातील PATHAROT नजीकच्या वाघडोह या आदिवासी बहुल गावात ग्रामविकास अधिकाऱ्यांसह सरपंचास खोलीत डांबून ठेवल्याने आली असल्याने मेळघाटातील आदिवासी बांधवही जागृत झाल्याचे दिसून येते. मात्र पोलीस येत आहे याची माहिती होताच वाघडोह वासियांनी बंदिस्त केलेल्या जनप्रतिनिधी सरपंचासह ग्रामविकास अधिकाऱ्याची सुटका होताच प्रशासनाने सुटकेचा निश्वास सोडल्याची घटना घडली. ग्रामस्थांनी शुक्रवारी आमसभेची मागणी केली होती. प्राप्त माहितीनुसार मेळघाटच्या पायथ्यासह एकशे पन्नास गावासह एकोणऐंशी अधिभारित PATHAROT व अंजनगाव दर्यापूर शहरांना पाणी पुरवठा करणाऱ्या शहानूर जलाशयाजवळ वसलेल्या वाघडोह गट ग्रामपंचायतीमध्ये जनुना, गोड वाघोली ही आदिवासी बहुल गावे समाविष्ट आहे. जनुना येथील निवासी चंदन महानर हे विद्यमान सरपंच असून यांच्या अज्ञानतेचा फायदा ग्रामसेवक प्रशांत हिवे यांनी घेऊन स्थानिक कंत्राटदाराला कुठलीही जाहीर निविदा न काढता आपल्या मर्जीने कायद्याबाह्य नियमाने निकृष्ट दर्जाची कामे केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी लेखी तक्रारीद्वारे संबंधित अधिकाऱ्याकडे केला. या निकृष्ट दर्जाच्या कामाची तक्रार सदरहू ग्रामस्थ व विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांनी अचलपूर गटविकास अधिकारी यांच्याकडे करूनही आपसी हित संबंधाने ग्रामसेवक प्रशांत हिवे यांना वरिष्ठ अधिकारी अभय देत असल्याच्या रोषावरून सरपंचासह ग्रामसेवकास ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयातील खोलीत डांबल्याची घटना घडली. यात सरपंच यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य राजू काकड यांचा समावेश होता. स्थानिक कंत्राटदारास बावन्न लक्ष रुपयाची कामे नियमबाह्य ऑफलाईन दिली असता ग्रामसभा न घेता मासिक सभेत गोंधळ करून सभा घेऊन संबंधित कंत्राटदाराची थकीत रक्कम बावीस लक्ष रुपये मंजूर करून घेण्याच्या उद्देशाने ही मासिक सभा तिसऱ्यांदा बोलविल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य राजू काकड यांनी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना केला. याबाबत सरपंच व उपसरपंच यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता सरपंच आपली मेंढरं घेऊन बाहेरगावी व उपसरपंच महाराष्ट्र ग्रामीण रोजगार योजनेच्या कामावर गेल्याची माहिती मिळाली. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHAROT.